श्री दत्त जयंती निमित्त संगीतमय श्रीमद नवनाथ कथा हरिभक्त पारायण संतोषजी महाराज निंबाळकर यांच्या वाणीतून करण्यात आली. तसेच श्री दत्त व नवनाथ भगवान यांची पालखी मिरवणूक आयोजित करण्यात आली होती.
amravati शहरातील दामोदर कॉलनी, कठोरा रोड येथील श्री नवनाथ मंदिर संस्थेतर्फे दत्त जयंतीनिमित्त भव्य धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरलेत हरिभक्त परायण संतोषजी महाराज निंबाळकर यांच्या सुमधुर वाणीतून झालेले भव्य संगीतमय श्रीमद नवनाथ कथेचे वाचन.
करण्याकरता दिसत नसला तरी तो निर्गुण निराकार परमात्मा साकार होतो आणि साकार झालेला परमात्मा जे काही अधर्म असतो त्याचा नाश करत नाही, त्याला नियंत्रित करतो आणि धर्माचं पालन करतो. जे दुःख देणारी जी वृत्ती आहे, दुःख देणारे जे स्वभाव आहे, दुःख देणारे जे आचरण आहे, विचार आहे, त्याचं परिपालन करून परिवर्तन करून जगाच्या ठिकाणी सुखवृद्धी करणारे विचार वृंदीगत करतो. या नाम भगवंताचा अवतार विठ्ठल. आणि असा अवतार धारण करण्याकरता अनंत अनंत
नवनाथ महाराजांच्या या अमृतमय कथेचा लाभ घेण्याकरिता परिसरातील आणि शहरातील असंख्य भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. या उत्सवात दत्त जयंतीनिमित्त जन्मोत्सव सोहळा, पारायण सोहळा आणि महाआरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला होता. सर्व भाविकांनी या पवित्र सोहळ्याचा लाभ घेत दत्त महाराजांचे आशीर्वाद प्राप्त केलेत.
शंकर पार्वती कौतुक हाती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वदना सरस्वत वक्रतुंड त्रिनयना पाये सदना संकटी पावावे निवारी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द लये अनुमाना, सुरवर भंजन योगी समाधी ते जाना. जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती सबाई अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्याशी कैसे कळेल हे माप. पराही परपदी तेथे कैसा येत, जन्म मरणाचा हे पूर्णाशी अंत. जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळिता हरणे भवचिंता. जय देव दत्त येऊन उभा टाकला, गर्भपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा निवडला. जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळिता हरणे भवचिंता. जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्याना, ब्रह्मज्ञानात झाले उत्पन्न. श्री नाथ राजा एका जनार्दन श्री दत्त जाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळिता हरणे भवचिंता. जय देव दत्तात्रय अवधूत जनार्दन स्वामी एकनाथ, जनार्दन स्वामी एकनाथ. ही नामे जे जपती त्याशी, हे नामे जे जपती त्याशी साधे निज स्वार्थ. अनन्य भावे अखंड जे का भजती निज भक्ता, भजती निज भक्ता, जे का भजती निज भक्ता, भक्ती देऊनी दत्त तयाशी करी सहज ठाकूर दासा अनाथ जाणूनी करतो सनाता, जाणूनी करतो सनाता. एकपणे विनतला जावी सद्गुरु एकनाथा. दत्तात्रय अवधूत जनार्दन स्वामी एकनाथा, जनार्दन स्वामी एकनाथा. ही नामे जे जपती, ही नामे जे जपती. जय देव जय देव. भक्त जनाशी तारी नवनाथ खचित.
जय देव जय देव जय श्री नवनाथा हो स्वामी नवनाथा आरती ओवाळिता हरणे भवचिंता.
इह पर चालून देती समस्त नवनाथ.
समर्थ नवनाथ. भूत संबंधा प्रेत घालविती सत्य, घालविती सत्य. भक्तजनाचे पुरवा तुम्हीच संकल्प, तुम्हीच संकल्प. सुखाचा होता दावा सदानंद रूप. जय देव जय देव जय श्री नवनाथ स्वामी नवनाथा, आरती ओवाळीता हरी
किसन सिद्धूजी मोरे, दामोदर कॉलनी, कोठरा रोड, amravati. आमच्या इथे amravati शहरामध्ये जे मंदिर नाही ते नवनाथ महाराजांचं मंदिर इथे आमच्या दामोदर कॉलनीमध्ये आहे. आणि 2006मध्ये भैराज सागर यांनी स्थापना केली आणि 2007 पासून इथे नवनाथ मूर्ती स्थापना आणि दत्तात्रय महाराजांची मूर्ती स्थापना केलेली आहे. त्यानंतर अखंडपणे जवळपास 16 ते 17 वर्षापासून ते दत्त जयंतीच्या कार्यक्रमानिमित्ताने भागवत सप्ताह आयोजित केला जातो आणि भागवत सप्ताहाकरिता त्या पूर्ण परिसरातील भाविक भक्त सगळे एकत्र येतात आणि जवळपास 1 डिसेंबरला सुरू झालेला हा कार्यक्रम 9 तारखेला याची समाप्ती होईल आणि महाप्रसादाचा कार्यक्रम हा 9 तारखेला सुद्धा आयोजित केलेला आहे. 8 तारखेला महामिरवणूक निघेल, पालखीची मिरवणूक काढण्यात येईल. त्यामध्ये आपल्या भारतीय संस्कृतीनुसार दिंडीचा कार्यक्रम असतो.
नाव आशा देवेंद्र लवाळे. आमच्या या परिसरामध्ये नवनाथ मंदिरामध्ये हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. या धकाधकीच्या काळामध्ये सर्वांना आध्यात्मिक समाधान आणि मानसिक शांती मिळण्याकरता आमच्या या कार्यकर्त्यांचा हा छोटासा प्रयत्न आहे. हा अखंड हरिनाम सप्ताह सर्व कार्यकर्त्यांचे अथक मेहनत आणि परिसरातील सर्व भाविक भक्तांचा यामध्ये सहभाग असतो आणि अखंडपणे हा असाच चालू आहे आणि पुढेही चालू राहील असं सर्वांचं सहकार्य आहे. आणि ही नवनाथ महाराजांचा आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी आहे, त्यामुळेच हा एवढा चांगला कार्यक्रम होत आहे.
श्री नवनाथ मंदिराचे संस्थेचे सर्व कार्यकर्ते आम्ही 15 वर्षापासून या सप्त्याचे नियोजन करत आहे. डिसेंबर महिन्यात दत्तजयंती निमित्त भागवत सप्ताह नियोजन आणि आता सुरुवात 1 डिसेंबरपासून 9 डिसेंबरपर्यंत आणि 9 डिसेंबर महाप्रसादाचे आयोजन केले आहे. आणि मंदिरात विविध कीर्तन सकाळी हरिपाठ 8:30 ते 9:30 आणि 1 ते 4 भागवत कथा आणि रात्री 8 ते 10 कीर्तनाचा कार्यक्रम, असे विविध कार्यक्रम चालू.
इथं नवनाथ मंदिर स्थापना झाल्या तेव्हापासून मी इथला कार्यकर्ता आहे. तरी इथं निंबाळकर महाराजांचे भागवत राहतात. दरवर्षी इथं निंबाळकर महाराजांचे भागवत राहतात आणि परिसरातील लोकांनी मला भरपूर साथ दिलेला आहे. तरी मी दरवर्षी इथे भागवत करण्यास तयार आहे.
श्री दत्त नवनाथ भगवान की जय. जवळजवळ या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह, अनेक कथेचं विवेचन अनेक महाराज लोकांनी करण्याचा प्रयत्न केला. या परिसरामध्ये आणि या स्वावलंबी नगरमध्ये आणि या नवनाथ मंदिरामध्ये हरिभक्त परायण श्री देवेंद्रजी लव्हाळे भाऊ, यामध्ये आणखी मोरे भाऊ आहे, बोबडे भाऊ आहे, शेळके भाऊ आहे, उमेकर भाऊ आहे, देशमुख भाऊ आहे, हे भाऊ आहे, म्हणजे असे अनेक प्रकारे सर्व सवंगडी आणि मनोभावी इथे आणि हा सप्ताह उभा करून अनेक असलेल्या सदभक्तांना या नवनाथ कथेचा, भागवत कथेचा, रामायणाचा, देवी भागवताचा अनेक कथेचा लाभ करून देतात. लांबून लांबून सर्व ही महिला आणि पुरुष आणि ग्रंथ श्रवण करण्याकरता, हे कथा श्रवण करण्याकरता येतात. आणि बऱ्याच अशा सदभक्तांना ह्या दत्त मंदिरात, नवनाथ मंदिरात अनेक प्रकारे लाभ प्राप्त झालेला आहे. म्हणून जे जे या मंदिरामध्ये येतात आणि इथे मंदिराचं दर्शन घेतात, इथे दान धर्म करतात आणि बऱ्याच असलेल्या भक्तांना इथे फार मोठा लाभ प्राप्त झालेला आहे. हा माझा सुद्धा जीवनातला अनुभव आहे, या गोपालचा अनुभव आहे, नाही का अनेकांचा अनुभव आहे. दत्तात्रय भगवान की. हा, तुम्ही सांगा ना थोडा. आणि किती तारखेपासून सुरू झालं या वर्षाला? म्हणजे जवळजवळ हे 17वं वर्ष आहे आणि 17व्या वर्षीची 1 तारखेपासून आणि आरंभ झाला. यात पारायण करणारे हरिभक्त परायण श्री रामेश्वरजी महाराज इंगळे आळंदीकर आणि त्यांची कथा इथे झालेली आहे. त्यांची असते कधी माझी असते. आणि या ठिकाणी 1 तारखेपासून कार्यक्रम सुरू झाला आणि 9 तारखेला महाप्रसाद आहे आणि भव्य दिव्य स्वरूपामध्ये इथे महाप्रसाद राहतो. बरीच मंडळी प्रसाद घेण्याकरता येतात आणि मुक्त होतात.